नमस्कार मित्रांनो, आपल्या अनोख्या आंदोलनाने महाराष्ट्रभर ओळख निर्माण करणारं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रात आहे आणि त्यांचं नाव आहे mangesh sable. अत्यंत कमी वयामध्ये सरपंचपद आणि त्यानंतर अत्यंत कमी वयामध्ये वेगवेगळ्या अनोख्या आंदोलनं करून प्रशासनाला सळो की पळो करून सोडणारे हे mangesh sable. कधी नोटांचे बंडल उधळणारे तर कधी खड्ड्यांमध्ये पाणी थांबलेलं असताना त्यात झोकून आंदोलन करणारे, कधी स्त्रीच्या गणवेशात किंवा साडी नेसून हंडा घेऊन करण्यासाठी फिरणाऱ्या महिलांसाठी आंदोलन करणारे, तर कधी मराठा आंदोलनासाठी स्वतःची गाडी पेटवून देणारे असे हे mangesh sable समाज माध्यमांवरती अत्यंत फेमस आहेत. आणि आज अख्ख्या मराठवाड्यातला शेतकरी जेव्हा अडचणीत असेल तेव्हा या शेतकऱ्यांसाठी धावून येणार नाही तो mangesh sable कसला. आणि त्यामुळे या mangesh sable यांनी आता शेतकऱ्यांसाठी आंदोलन पुकारलं आहे, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि याच mangesh sable यांना मात्र सरकार भीक घालायला तयार नाही. सरकारला जणू काही या mangesh sable यांना शहीद करायचे आहे की काय, अशाच प्रकारचं वातावरण सध्या आहे. हे mangesh sable मागील चार दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी त्यांचं लिव्हरसुद्धा आपल्या वडिलांना दान केलं आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा त्यांचं हे उपोषण चालू आहे, शेतकरी बांधवांसाठी उपोषण चालू आहे आणि सरकार अजूनही दखल घ्यायला तयार नाही. मग नेमकं सरकारला mangesh sable यांना शहीद करायचे आहे का, हा प्रश्न आता लोकांना पडतोय. नेमकं काय प्रकरण आहे हे समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. तर मित्रांनो, विहिरीसाठी लाच मागितल्या गेले जाते हे कळाल्यानंतर नोटांचे बंडल गळ्यात घालून त्या अधिकाऱ्याच्या समोर ह्या नोटा उधळल्या, त्या कार्यालयासमोर ह्या नोटा उधळल्या आणि याचा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड व्हायरल झाला आणि महाराष्ट्रभर mangesh sable या सरपंचाची ओळख झाली.
खरं तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपला मुद्दा मांडणारे, अनोख्या आंदोलनं करून प्रशासनाला, अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडणारे mangesh sable अल्पावधीत महाराष्ट्रभर फेमस झाले. कधी सदावर्ते यांची गाडी फोडताना, कधी मराठा आंदोलनामध्ये गाडीत जाळताना, कधी अत्यंत पाणी जमलेलं आहे, गड्डा आहे रस्त्यावरचा, त्याच्यामध्ये झोकून आंदोलन करताना, अशा असंख्य आंदोलनं mangesh sable यांचे नाव गाजले आणि आता हेच mangesh sable शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी बसलेले आहे. परंतु यांच्यावरती अजूनही प्रशासन आणि शासन दोघंही दुर्लक्ष करत आहेत. याचं सगळ्यात मुख्य कारण काय आहे? तर ते कारण आहे मागील लोकसभा निवडणूक. mangesh sable हे लोकसभा निवडणुकीमध्ये उभे राहिले आणि त्यांनी शड्डू ठोकला होता जालना मतदारसंघातून आणि या मतदारसंघातून रावसाहेब दानवे हे गेली वीस वर्षाहून अधिक काळ निवडून जात आहेत. परंतु mangesh sable यांनी या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, तब्बल दीड लाख मतं या तरुणाला या मतदारसंघात मिळाली आणि याचा परिणाम असा झाला की रावसाहेब दानवे हे या निवडणुकीमध्ये पडले आणि काँग्रेसचे कल्याण काळे या निवडणुकीमध्ये जिंकून आले. म्हणजे एकूणच रावसाहेब दानवे यांना पडलेला हा पोरगा भाजपला अर्थात डोईजड झालेला आहे.
रावसाहेब दानवे यांना हा डोईजड झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कित्येकांना न सोडणार हा पोरगा ठरणार आहे. येणाऱ्या काळात राजकारणाच्या सत्तेच्या क्षितिजावर हा पोरगा पोहोचेल हे मात्र नक्की. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत किंवा लोकसभेत सत्ताधाऱ्यांना घाम फोडणार हे सुद्धा नक्की. आणि नेमकं याच कारणामुळे सामान्यांचे प्रश्न मांडत असताना, सामान्यांच्या व्यथा अधिकाऱ्यांसमोर मांडत असताना हा तरुण या लोकांना घाम फोडतो आहे. आणि त्यामुळेच की काय शासनाला याला मोठं होऊ द्यायचं नाहीये, प्रशासनालाही याला लढायचं आहे, याला मोठं होऊ द्यायचं नाहीये. आणि म्हणूनच उपोषणाला बसलेल्या मंगेश साबळेकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. समजा या आंदोलनामध्ये मंगेश साबळेकडे दुर्लक्ष केलं तर हे आंदोलन मिटेल आणि mangesh sable कोणी ओळखणार नाही असं सरकारला वाटतं, परंतु हा सरकारचा मोठा गूढ गैरसमज ठरू शकतो.
एक ठिणगी रूपांतर कसं आग बोंबाबोंब होतं याचा अनुभव खरं तर या सरकारला आहे, मनोज दरडक्यांच्या आंदोलनाला. परंतु असं असताना सुद्धा मंगेश साबळ्यासारख्या तरुणाकडे दुर्लक्ष करणं हे सरकारला परवडणारं नसणारे, हे आम्ही इथं ठामपणे सांगू शकतो. आणि जर हा mangesh sable याच्या मागण्या जर मान्य केल्या तर हा महाराष्ट्रभर फेमस होईल, जालन्यामध्ये फेमस होईल आणि फेमस जर झाला तर भाजपलाच हा तरुण जड जाईल आणि म्हणून सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करतंय. खरं तर mangesh sable यांची परिस्थिती नाजूक होत चालली आहे. बरेच असे व्हिडिओ आणि पोस्ट आहेत ज्यामध्ये mangesh sable यांनी त्यांच्या मुलीवर आपल्या वडिलांना दिलेला आहे, असे व्हिडिओ आणि काही पोस्ट फिरतायत. आणि जर असं असेल तर या तरुणाचा जीव, या भावी महाराष्ट्राची कळकळ असणाऱ्या नेत्याचा जीव धोक्यात आहे. आणि जर सरकारला थोडी जरी जाण असेल, मर्यादा नाही की आपल्याकडे सांगितलं जातात सुशिक्षितांनी राजकारणात आलं पाहिजे, सुशिक्षितांनी राजकारणात आलं पाहिजे. अरे मग आला ना हा तरुण, मग याला तुम्ही मरू देणार का? याला शहीद करून चार दिवस रडून तुम्ही तुमची जालना लोकसभेची सीट वाचवण्यासाठी हे सगळं करणार का? हा प्रश्न आता पडतोय. एक खासदारकीची जागा वाचवण्याच्या नादामध्ये, एक आमदारकीची मतदारसंघ राखण्याच्या नादामध्ये भाजप mangesh sable यांना शहीद करण्याची तयारी करतोय का? हा प्रश्न आता यातून निर्माण होतो आहे. त्याच्यामुळे mangesh sable जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत, या आंदोलनाला प्रतिसाद देणं एक सुशिक्षित तरुण राजकारणामध्ये येतो आहे, तर या तरुणाच्या पाठीशी उभं राहणं हे आता आपलं कर्तव्य आहे. त्याचं कारण आहे, राजकारणावर आपण खूप शिव्या देतो, परंतु आपण राजकारणात जात नाही, कारण राजकारण हे चांगल्या माणसांचा खेळ नाही. आणि जर मग आपण स्वतः जर राजकारणात जाऊ शकत नसेल तर किमान जे चांगले लोक राजकारणात जात आहेत, जे लोक सामान्य जनतेचे प्रश्न मांडता आहेत, जे लोक सामान्य जनतेच्या व्यथा आंदोलनाच्या माध्यमातून मांडत आहेत, किमान यांच्या पाठीशी उभं राहणं हे सर्वच सुशिक्षित महाराष्ट्रीयन मराठी नागरिकाचं कर्तव्य आहे आणि ते तरी आपण आता बजावलं पाहिजे. जर सरकार आणि प्रशासन mangesh sable यांच्या मागण्या मान्य करत नसतील, त्यांच्यासोबत चर्चेला सुद्धा जात नसतील, पालकमंत्री असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री यांच्याशी बोलायला सुद्धा जर तयार नसतील, तर या सरकारला mangesh sable यांच्या भाषेत इंगा आता दाखवलाच पाहिजे. आणि काय मागितलंय mangesh sable यांनी? mangesh sable यांनी स्वतःसाठी विहीर मागितली आहे का?
mangesh sable यांनी स्वतःसाठी घरकुल योजना मागितलेली आहे का? mangesh sable स्वतःच्या मागण्यासाठी काही इथे बसलेले आहे का?
mangesh sable एखादा ठेका मागतोय का सरकारकडे? तर नाही. mangesh sable काय मागतोय? तर आमच्या शेतकऱ्यांना मदत द्या. mangesh sable काय मागतोय? आमचा शेतकरी जगला पाहिजे याच्यासाठी काहीतरी मागतोय. mangesh sable आपल्या मतदारसंघातील नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी मागतोय. त्यामुळे तो त्याचा स्वार्थ मागत नाहीये. आणि जर अशा वेळी जर आपण अशा तरुणांच्या पाठीशी उभं राहत जर नसेल आणि अशा वेळी सुद्धा आपण जर आपल्या पक्षाची चाकरी करण्यामध्ये, आपल्या पक्षाची गुलामी करण्यामध्ये, आपल्या विचारधारेची गुलामी करण्यामध्ये जर आपण मशगूल होणार असेल तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. ज्यावेळेला सुशिक्षित तरुण राजकारणात येत होता तेव्हा तुम्ही काय करत होते असं जर आपल्याला पुढच्या पिढीने विचारलं आणि ही गढूळ राजकारणाची मंडळी जर आपल्या येणाऱ्या पिढीची सुद्धा बोकांडी बसली तर याला जबाबदार कोण असेल? का आपण स्वतः असणार आहोत. त्याच्यामुळे आमची हात जोडून विनंती आहे, आपला शेतकरी जगला पाहिजे हे जर आपल्याला वाटत असेल, आपला मराठी माणूस जगला पाहिजे हे जर आपल्याला वाटत असेल, तर आपला देश जगला पाहिजे हे जर आपल्याला वाटत असेल तर सुशिक्षित तरुणाच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण आता करायला पाहिजे. mangesh sable यांचं उपोषण लवकरात लवकर सुटावं, सरकारला सुबुद्धी यावी, प्रशासनाला सुबुद्धी यावी, एवढंच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.